नमस्कार मंडळी, मी रुपेश आंबेकर तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आता आपण आलो आहे साखरपा बाजारमध्ये आणि इथून आज आपला मस्त प्लॅन होणार आहे. तर आपण आलो आहे चिकन वगैरे बिर्याणीचं सामान घ्यायला आणि इथे मामा आहेत, अनिलदादा आहे, प्रथमेश आहेत आणि गाडी तिथे पार्क केली आहे. गाडी इथे पार्क केली आहे. मामांची छत्री लावण्याची स्टाईल बघा, छत्री बघा कुठे अडकवली आहे.
काय पाहिजे? काय बघतो सर?
तर जाऊया डायरेक्ट चिकनवाल्याकडे. इथे मार्केटमध्ये श्रीदेव मार्लेश्वर पत्नी गिरजाई देवी मंदिर, इथे गिरजाई देवी मंदिरचं मंदिर आहे. आपण चाललो आहे आता टाऊन बाजारमध्ये. हा मुंबईला डीमार्ट असतो तसा इथे टाऊन बाजार आहे. 1 किलोचं पॅकेट आहे काय?
1 किलो.
आपलं तेल, दही, हा एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घेतला आहे. इथे मसाले आहेत, बघू दे. इथे तांदूळ आहेत आणि हे दालचिनी आहे. पण घेतलं आहे फणसाचे गरे तळलेले. प्रीतीने फोन केलेला, तिला लय आवडतात हे. तर इथे आता आपण चाललो आहे चिकन घ्यायला या साईडला. Lucky chicken centre.
4 kilo पडत, 3 किलो. मोठे पीस ना?
हा पूर्ण चिकनचा मार्केट आहे आणि मटनचा मार्केट आहे. हे वाला दुकान मटनचं आहे. शेळ्याचं मटन. आज बुधवार आहे म्हणून काय जास्त पब्लिक नाही वाटतं आज.
मासा असेल वरती त्यांना कोण ना कोण असलं ते एखादं वरती. जाऊया ना. तर आता कुठे पावसात
इथे फक्त एकच जण बसले मासे घेऊन.
आता पावसात नाही मिळणार नाही.
तर इथे आमचा प्लॅन आहे, आज घरी नाही जेवण करायचं, आज बाहेरच जेवण करायचं आहे, बिर्याणी बनवायची बाहेरच. तर त्यासाठी आता आम्ही टेंट बांधतोय. तर टेंट बांधण्यासाठी किती मेहनत चालू आहे इथे.
प्लास्टिक कसा दिलाय मध्ये लावायला घेतला. अरे गाडीचा का करतोय तो टेम्पो आणला होता ना आपण, तो आहे तो.
तर पावसाची एक सर आली आहे आणि हे लोक आतमध्ये घुसले, टेंट बांधायच्या अगोदरच घुसलेत आतमध्ये. तर हे बघा किती मेहनत करायला लागते मला, मलाच नाही म्हणजे सगळेच मेहनत करतायत. पण हे बघा सामान सगळं मीच आणलंय एकट्याने. पुढे पहिले 2-3 फेऱ्या मारल्या, टोप बीप घेऊन गेलोय सगळं, आणि लाकडं विकडं पण मीच घेऊन गेलोय. बाकी कोण सगळे तिथे बसलेत. जरा तिकडे पण दाखवा जरा कॅमेरा. बंद कर, बंद कर. तर पोचलोय आता आणि इथे कांदे कापतोय प्रथमेश, आणि या साईडला लसूण वगैरे आहेत. इथे बघा, ही सगळ्यात मोठी मेहनत आहे गावी आल्यावर. चूल पेटवायची म्हणजे भारी मेहनत आहे. आणि गण्या नारळ सोलतोय.
तिकडनं उलट तुला बरं होतं.
आहे कुठे ते? ते आपण चिकन आणलंय ते मस्त आता धुवून घेऊया. इकडे असेल. बस तिला लांब ठेव. तो बघ तिथे मेहनत करतोय एवढी. आता अनिला पाणी आणतोय आणि वरती बघ कवट्या बघ पाणी काढून देतोय. वरती दाखवायचा मी बोलतोय तर वरती पाणी काढून देतोय. आणि हा इथे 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 तर आपलं गेलंय टोपामध्ये पाणी. आता
बस बस बस.
व्हिडिओ करता.
आता नवीन मेंबर आलाय आमच्या इथे.
बनून जाईल ते केस बनून.
सगळ्यांनी मेहनत केली आहे पण काय चूल पेटत नाही. तर बघूया आता वहिनीकडून तरी पेटते की नाही चूल.
हा, आता.
नारळ फोडतोय आता मी आणि नारळाचं पाणी मला पाहिजे पियाला. तर आता वहिनी आणि मामी येते, कारण आपल्याला एक्सपिरियन्स माणूस पाहिजे होता चूल पेटवायला. चूल काय पेटा नाही इथे, तर त्यासाठी काहीतरी आयडिया म्हणून
रकाडी.
काय आणलंय? राखाडी घेऊन आलेत.
रखाडी आली.
इथे खालती दाखव.
आणि कागद.
राखाडी आणली आहे आणि सोबत आचारी पण घेऊन आलेत. <laughs>
काय देवायचं आता?
मसाला आहे हा, एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे, मिक्स मसाला पावडर.
बंटी कसं? काय रे, नारळ कसं काय आणलं? हा?
दही टाकतोय आपण. बस बस, नको नको, घे घे, पूर्ण घे. एवढूशाला आता काय.
बोलतोय हे पोरे सांगितलं.
दही टाकून आचारी.
रेस्ट झालं.
दही टाकून झालेलं आहे आता आपण.
काकी जाणार आहे आता.
दही मिक्स करूया आता पूर्ण प्रॉपर.
ती बघ कळेजी आली वर.
हळद पावडर.
हलत नाही.
हा, सपासप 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 असा असा कांदा आणि जो खोबरं आहे असं कापलं पाहिजे सपासप. हो आचारी, ह्यांचा बोट कसा कापत नाही तो कळत नाही. आता आम्ही घरी काय कापायला लागलो की मग आमचा बोट जातो डायरेक्ट. हा बघ, अंगठ्याला काय लोखंड लावलंयस की?
चमड्याचा नाही तो चाकू.
मामी इथे झालेलं आहे. चला, खूप प्रयत्नानंतर आपली जी चूल आहे ती पेटून झालेली आहे.
चला पण आम्ही जाऊया ना आता. आता आम्ही जातो. इथं पेटवून दिलेला.
तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमचे जेवढे आभार मानावे तेवढेच कमीच. वहिनी तुमचे पण. तर आपण अगोदर टाकलेलं दालचिनी, लवंग वगैरे टाकलं आहे आणि आता भात टाकतोय, कारण पाण्याला मस्त कड आलाय. तर मंडळी, आता आपण आलो आहे रानामध्ये, पण इथे आपल्या रानकोंबड्या दिसत आहेत. हळूहळू हळूहळू जातो, म्हणजे पळणार नाहीत त्या. हे बघा, हे बघा रानकोंबड्या, हे बघा, ही रानकोंबडी आहे. रानकोंबड्या आहेत.
तर इथे आपला भात अर्धा कच्चा शिजून झालेला आहे आणि या साईडला आता टोपामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल टाकलेलं आहे आता. तर तेल थोडंसं तापलं आहे आणि आता कांदा आपण टाकतोय त्यामध्ये. हे काय टाकलं ते? खडे मसाले. खडे मसाले टाकले. तेजपत्ता टाकलाय. हे आता मिरची आणि टोमॅटो टाकतोय. तर पन्या गाडीच घेऊन आलाय जंगलामध्ये. हाय, हा बघा, हा असा नजारा आहे जंगलाचा.
कशाने आलेस तू? कशाने आले? शाळेत जात नाही, लपते. तुम्ही गेलेले घ्यायला.
आणि हिला घेऊन आलाय शाळेतून. आता आवाज बघा किती आलाय, मागापासून एवढा आवाज नव्हता कोणाचा. तर ही आली आहे बडबडी अनय आमची.
हा बा. येऊया आता.
इथे मामा कापतायत कोथिंबीर. झालं काय गण्या? ए जा बाहेर जा जरा वेळ. सगळी सामुग्री एकत्र करून घेतो पहिली. सगळं शिजू दे, नंतर मग आपण त्यामध्ये चिकन वगैरे टाकूया. थोडं एव्हरेस्ट मसाला टाकलाय आपण आणि आता मीठ टाकतोय. तर इथे आता धना पावडर टाकलाय. हे काय एव्हरेस्ट चिकन मसाला आहे. हा काय, हा काय इथे
आणि तंदुरुस्त टाकलं.
यांनी टाकलेलं मीठ आता.
हे मी टाकलं, मी टाकलं होतं.
अजून दोनदा टाकला यांनी.
थोडी हळद पावडर टाकली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलंय. बघ.
धुरलो जमतो रे.
डोळे झोमतायत.
तिखट मसाला.
तिखट होईल.
थोडासा टाकून बघा. तिखट आहे तो भरपूर.
लिंबू पिळूया. लिंबू पिळलेला आहे.
अरे दम मारा.
तर मसाला झाला आहे मस्त, ग्रेव्ही मेल्ट झाली आहे आणि आता आपण चिकन टाकतो त्यामध्ये आरामात.
अभी 20 मिनट में मटन तैयार, दम लगाओ.
थोडी कोथिंबीर टाकली त्याच्यावर आणि आपण हलवून घेऊया थोडीशी. पूर्ण प्रॉपर मिक्स करूया आणि हे आता ठेवूया चिकन शिजायला. इथे आपण घी टाकलं आहे चिकनमध्ये आणि राईसमध्ये पण घी टाकलं आहे.
बंटी, पाणी आहे.
तर इथे आता <clears throat> chicken पण मस्त शिजलं आहे आणि आता आपण थर लावतो आहे. खालती पहिला थर झाला आहे भात राईसचा, तर त्याच्यावर आपण आता चिकनचा थर टाकतो आहे. तर दुसरा थर चिकनचा झाला आहे. आता आपण तिसरा थर भाताचा टाकूया. आता चौथा थर आलाय परत चिकनचा. मस्त बुडबुड्यांचा आवाज येतोय. परत आलाय भाताचा थर आपला, पाचवा थर आलाय. आता सहावा थर आलाय परत चिकनचा. डोळ्यावर झुमतायत हे लोक, कसे करतात काय माहिती. सातवा थर राईसचा.
तर इथे आपली 10 किलोची बिर्याणी जी आहे ती रेडी झालेली आहे. आपण घी टाकतोय वरतून आता. तर ही व्हिडिओ इथेच एंड करूया. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.